भ्रष्टाचारी कारभार करून तसेच बोगस व नियमबाह्य कर्ज पुरवठा करणे, रिझर्व्ह बँकेचे आदेश धुडकावून लावत बँकेचे व ठेकेदारांचे हिताचे विरुद्ध काम केले. बँकेचे वसुलीकरिता प्रामाणिक प्रयत्न केले नाहीत व शेवटी बँक बंद पाडली. याबाबत संबंधित दोषी संचालकावर बँकेचे आर्थिक नुकसानीची जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून ते आर्थिक नुकसान वसूल करण्यात यावी, अशा स्वरूपाची मागणी बँक बचाव समितीचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट अच्युत पिंगळे यांनी केंद्र सरकारच्या सहकार खात्यांकडे केली होती. केंद्रीय सहकार खात्यात ॲडव्होकेट पिंगळे यांच्या तक्रारीत तथ्य आढळून आल्यामुळे केंद्रीय निबंधकांनी या चौकशी प्रक्रियेला हिरवा कंदील दिलाय. बँकेचे अवसायक यांना पुढील चौकशी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश पारित केले आहेत, अशी माहिती माजी संचालक राजेंद्र गांधी यांनी दिली आहे. केंद्र सरकारचे सहकार खात्यातील उपनिबंधक सूर्यप्रकाश सिंग यांनी 20 जून रोजी हे लेखी आदेश दिले. नगर अर्बन बँकेचे पुनरुज्जीवन करण्याचे प्रयत्नामध्ये हा एक मोलाचा दगड आहे. नगर अर्बन बँकेच्या भ्रष्टाचारी संचालक मंडळाने वरिष्ठ अधिकारी, काही ठराविक कर्जदार, काही ठेकेदार व काही राजकीय कार्यकर्ते यांच्याशी संगनमत व कटकारस्थान करत नगर अर्बन बँकेची लूटमार केली. ठेवीदारांच्या ठेवी अडचणीमध्ये आणल्या. याबाबत कोणतीही कायदेशीर कारवाई केली नाही. वसुली प्रक्रिया ठोसपणे राबवली नाही. भ्रष्ट कारभार केला. रिझर्व्ह बँकेचे सर्व आदेश धुडकावून लावले. 2021च्या निवडणुकीत उभे राहण्यास मनाई केली असताना पुन्हा बँकेत आले व बँक बंद केली. यामध्ये बँकेचे व सभासदांचे शेकडो कमिटीचे आर्थिक नुकसान जाणीवपूर्वक केले असल्याचे ॲडव्होकेट पिंगळे यांनी केंद्रीय सरकार खात्याच्या लक्षात आणून दिले व केंद्र सरकारने ते मान्यही केले. केंद्रीय निबंधक कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या सत्यशोध समितीने नगर अर्बन बँकेला समक्ष भेट देऊन सर्व कागदपत्रे तपासून हा निष्कर्ष काढला होता की नगर अर्बन बँकेचे संचालक मंडळ हे अतिशय भ्रष्ट असून त्यांना बँकेत सभासद देऊन ठेवू नये. बँकेचे माजी संचालक राजेंद्र गांधी यांनी दाखल केलेल्या पोलीस फिर्यादीच्या तपासात फॉरेन्सिक ऑडिटरसारखी हायटेक तपास प्रणाली वापरण्यात आली व यातून अनेक धक्कादायक गंभीर गैरव्यवहार उघड झाले. नगर अर्बन बँकेच्या संचालकांना भारतीय दंड संहिता तसेच maharashtra ठेवीदार हितसंरक्षण कायद्यांतर्गत ठेवीदारांच्या नुकसानीसाठी जबाबदार ठरविण्यात आले. यामधील काही संचालकांना अटकही झाली, काही फरार झाले आहेत. तर ठेवीदारांचे आर्थिक नुकसान भरपाईपोटी संचालकांच्या मालमत्ता गोठविण्यात आल्या. ठेकेदारांच्या ठेवी तर परत मिळतील, परंतु बँकेचे जे आर्थिक नुकसान झाले आहे त्याचा आकडा देखील 300-400 कोटींचा आहे व हे नुकसानीच्या जबाबदारी निश्चिताचा मार्ग आता मोकळा झालाय. पोलीस कारवाई, आवाई चाकांची वसुली कारवाई व आता आर्थिक नुकसानीची आर्थिक जबाबदारी निश्चित करण्याचा प्रक्रिया सुरू होणार आहे. यामधून सर्व ठेकेदारींचे पैसे परत जाऊन बँकेकडे शेकडो कोटी शिल्लक राहतील असा अंदाज आहे. जास्तीच्या पैशातून स्वभांडवलावर नगर अर्बन बँक पुन्हा सुरू करता येईल असा विश्वास ॲडव्होकेट पिंगळे यांनी व्यक्त केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.